जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शाश्वत शेतीच्या योजनांमधून जिल्ह्याची आत्मनिर्भरतेकडे वाटचाल, पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. प्रजासत्ताक दिन सोहळा उत्साहात संपन्न. विविध कृषी योजनांमधून जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावत असून नंदुरबार जिल्हा आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत असल्याचे प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. पोलीस कवायत मैदानावर 76व्या भारतीय प्रजासत्ताक वर्धापन दिनाच्या मुख्य ध्वजारोहण समारंभात जिल्हावासियांना संबोधित करताना बोलत होते. यावेळी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा कुमुदिनी गावित, डॉक्टर सुप्रिया गावित, भरत गावित, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, अपर जिल्हाधिकारी प्रकाश अहिरराव (ससप्र), सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपजिल्हाधिकारी गोविंद दाणेज, जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ, नगरपालिका प्रशासन अधिकारी नितीन कापडणीस, तहसीलदार डॉक्टर GVS Pawandatta, जिल्हा खनिकर्म अधिकारी दीपक चव्हाण, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, विभागीय वन अधिकारी डॉक्टर प्रकाश गुजर, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क स्नेहा सराफ, प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार व विविध यंत्रणांचे विभाग प्रमुख, कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री कोकाटे म्हणाले, जिल्ह्याला कार्यक्षम, पारदर्शक आणि लोकाभिमुख प्रशासनाचा आदर्श बनवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील 100 दिवसांचा कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाच्या सर्व स्तरांवर सुधारणा करण्यावर भर दिला आहे. कार्यालयीन संकेतस्थळे अद्ययावत करून माहिती अधिकारासाठी डिजिटल साधने वापरण्यावर भर आहे. आपले सरकार पोर्टलवरील तक्रारींचे निराकरण आणि सेवा हमी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी सुनिश्चित करण्यात आली आहे, जेणेकरून नागरिकांना वेळेत सेवा मिळेल. स्वच्छता मोहीम अंतर्गत कार्यालयांमध्ये स्वच्छता, जुन्या वाहनांचे निर्लेखन व फाईल डिजिटायझेशन करण्यात येत आहे. गुंतवणूकदारांना प्रोत्साहन, त्यांचे तक्रारींचे निराकरण आणि उद्योगांना अनुकूल वातावरण निर्मितीला प्राधान्य आहे. अंगणवाड्या, शाळा आणि आरोग्य केंद्रांना भेटी देऊन स्थानिक समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना सुरू आहेत. प्रशासन व नागरिकांमधील विश्वास वाढवणे आणि नंदुरबार जिल्ह्याला आदर्श प्रशासकीय मॉडेल बनवणे हा आमचा उद्देश आहे. आपण या 100 दिवसांच्या आराखड्याला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे, असे ते म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले, जिल्ह्यात पाऊस सरासरीपेक्षा अधिक 938 मिलीमीटर, 120% पडला आहे. खरीपानंतर रब्बी हंगामातील पेरणी 100 टक्क्यांपेक्षा अधिक पूर्ण झाली आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी व गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना प्रभावीपणे राबवल्या जात आहेत.
रोजगार व शेती सुधारण्यासाठी मनरेगा, राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान, उन्नत शेती, समृद्ध शेतकरी योजना तसेच सूक्ष्म सिंचन, वनराई बंधारे व शेततळ्यांच्या उपक्रमांतून शाश्वत शेतीसाठी योगदान दिले जात आहे. शासनाच्या या योजनांमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावत असून नंदुरबार जिल्हा आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत आहे. केंद्र शासनाच्या ॲग्रिस्टॅक प्रकल्पांतर्गत शेतकरी ओळख क्रमांक निर्मिती सुरू असून नागरी सुविधा केंद्रांच्या मदतीने ही प्रक्रिया जिल्ह्यात वेगाने राबवली जात आहे. केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असलेला हा ओळख क्रमांक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर मिळवावा. आदिवासी बांधवांच्या विकासासाठी विशेष केंद्रीय सहाय्य योजनेंतर्गत शेतीपूरक व्यवसायांना चालना दिली जात आहे. महिला बचत गटांना शेळ्या, बोकड पुरवठा व वनपट्टेधारक शेतकऱ्यांना जोडधंद्यासाठी शेळीपालनाचा लाभ दिला जात आहे. महिलांचे सक्षमीकरण, पॉवर विडर यंत्रे, बिगर यांत्रिकी बोटी, मत्स्यजाळे व जंगली जनावरे पळवणारी यंत्रे या सुविधांद्वारे आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न सुरू आहे. या योजनांचा उद्देश आदिवासी समाजाला स्वावलंबी व आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, नवापूर तालुक्यातील योहान अरविंद गावित यांनी प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत पिंजऱ्यातील मत्स्य व्यवसायात मोठे यश मिळवले आहे. त्यांच्या यशाची दखल घेऊन त्यांची प्रजासत्ताक दिनी दिल्लीतील परेड व महामहिम राष्ट्रपतींच्या कार्यक्रमासाठी निवड झाली आहे. हा जिल्ह्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. तसेच जिल्ह्यात यावर्षी आठवी आर्थिक गणना राबवून घरोघरी भेट देत व्यवसाय व उद्योगांची माहिती संकलित केली जाणार आहे. तसेच राष्ट्रीय नमुना पाहणीच्या 80व्या फेरीत कुटुंबाचा सामाजिक उपभोग, आरोग्य या विषयावर सर्वेक्षण जानेवारी ते डिसेंबर 2025 दरम्यान होणार आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यांतर्गत लाभार्थ्यांचे 100% आधार सीडिंग पूर्ण झाले असून जिल्हा नाशिक विभागात प्रथम क्रमांकावर आहे. तसेच 95% रेशन कार्डांचे मोबाईल सीडिंग पूर्ण झाले आहे. ते पुढे बोलताना म्हणाले, कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेत जिल्ह्याने 342% उद्दिष्टपूर्ती केली असून पुरुष नसबंदीमध्ये महाराष्ट्रात पहिले स्थान मिळवले आहे. ग्रामीण रुग्णालयांमध्ये मोफत सोनोग्राफी, सिझेरियन सुविधा तसेच नवापूर येथे ट्रॉमा केअर व डायलिसिस युनिट सुरू झाले आहेत. नंदुरबारच्या महिला रुग्णालयात राज्यातील पहिले मोफत IVF clinic सुरू झाले असून 76 जोडप्यांची तपासणी झाली आहे. या उपक्रमांमुळे छोटे कुटुंब, सुखी कुटुंब संकल्पना प्रभावीपणे राबवली जात आहे. तसेच सिकलसेल निर्मूलन मिशन अंतर्गत जिल्ह्यातील 0 ते 40 वयोगटातील 8 लाख नागरिकांची तपासणी मोहीम आजपासून सुरू होणार आहे. आतापर्यंत 3,90,000 तपासण्या पूर्ण झाल्या असून 100 रुग्णांना अपंगत्व प्रमाणपत्र देण्यात आले आहे. लवकरच सर्व रुग्णांना अपंग प्रमाणपत्र व मोफत रक्तसुविधा कार्ड दिले जाईल. नागरिकांनी या तपासणी मोहिमेस सहकार्य करावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. ध्वजनिधी संकलनात 100% इष्टांक वसूल केल्याबद्दल स्मृतिचिन्ह, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी. रक्तकेंद्र जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे वर्ष 2024 या वर्षी 5000 पेक्षा जास्त रक्तपिशव्या संकलनाचा नवीन उच्चांक झाला. त्यानिमित्त प्रतिनिधिक स्वरूपात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अधिकारी, कर्मचारी यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. महेश कवर, ICTC समुपदेशक, कपिल पवार, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, जयेश सोनवणे, रक्तपेढील वैज्ञानिक अधिकारी, डॉक्टर रमा वाडीकर, रक्तसंक्रमण अधिकारी. केंद्र शासनाच्या ॲग्रिस्ट्रॅक या प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना शेतकरी ओळख क्रमांक प्रमाणपत्र, सन्मानपत्र यावेळी मंत्री महोदयांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात वितरित करण्यात आले. दीपक मोहन जोशी, खोंडामळी, चंद्रशेखर रावसाहेब पाटील, खोंडामळी, विजयाबाई सुरेश पाटील, खोंडामळी, चितामण सृजन भोई, कोपर्ली, प्रल्हाद भाईदास शिरसाट, कोपर्ली, अशोक भिका पवार, कोपर्ली, कौस्तुभ कांतीलाल पटेल, बांबळोद, अनिल नाना पाटील, बाभळोद, हसरत शांताराम जाधव, बाभळोद, प्रमोद नतेश्वर पाटील, सातुरखे, अंबिकाबाई नतेश्वर पाटील, सातुरखे, दिलीप भीमसिंग गिरासे, अमृथे, देवचंद सुकाकोळी, अमृथे. जिल्हा वार्षिक योजना वर्ष 2024 ते 25 निधीतून खरेदी केलेल्या नवीन 13 वाहनांचे लोकार्पण पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. यावेळी doctor Kane girls high school, SA mission high school, Anglo Urdu high school व नवोदय विद्यालय श्रावणी या विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी राष्ट्रभक्तीपर गीतावर योगासन, मल्लखांब व समूह नृत्य सादर केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
त्याचप्रमाणे सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देतो. ब्रिटिश राजवटीतून मुक्त होण्यासाठी अनेकांनी बलिदान दिले, ज्यामुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समितीच्या परिश्रमातून आज रोजी म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीची सुरुवात झाली. या घटनेमुळे भारताने जागतिक स्तरावर लोकशाही व प्रजासत्ताकची या ठिकाणी ओळख करून दिली. याचा आपला सर्वांना सार्थ अभिमान आहे. या जिल्ह्याला कार्यक्षम, पारदर्शक आणि लोकाभिमुख शासनाचा आदर्श बनवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतील 100 दिवसाचा कृती आराखडा हा तयार करण्यात आलेला आहे.
माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाच्या सर्व स्तरावर सुधारणा करण्यावर या ठिकाणी भर देण्यात आलेला आहे. कार्यालयीन संकेतस्थळे अद्ययावत करून माहिती अधिकारासाठी डिजिटल साधने वापरण्यावर भर देण्यात येईल. आपले सरकार पोर्टलवरील तक्रारीचे निवारण आणि सेवा हमी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी सुनिश्चित करण्यात आलेली आहे, जेणेकरून नागरिकांना वेळेत सेवा या ठिकाणी मिळेल. स्वच्छता मोहीम अंतर्गत कार्यालयामध्ये स्वच्छता, जुन्या वाहनांचे निर्लेखन, फाईलचे डिजिटायझेशन या ठिकाणी करण्यात येत आहे. गुंतवणूकदारांना प्रोत्साहन, त्यांच्या तक्रारीचे निराकरण आणि उद्योगांना अनुकूल वातावरण निर्मितीला प्राधान्य देण्यात आलेले आहे. अंगणवाड्या, शाळा आणि आरोग्य केंद्रांना भेटी देऊन स्थानिक समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना सुरू आहेत. प्रशासन व नागरिकांमधील विश्वास वाढवणे आणि नंदुरबार जिल्ह्याला आदर्श प्रशासकीय मॉडेल बनवणे हा या राज्य सरकारचा उद्देश असणार आहे. आपण या 100 दिवसाच्या आराखड्याला यशस्वी सहकार्य करण्यासाठी सर्वतोपरी मदत करावी असे आवाहन मी आपणा सर्वांना करतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सरासरी 938 मिलीमीटर म्हणजे 120% पाऊस पडलेला आहे. खरीपानंतर रब्बी हंगामातील पेरणी 100%पेक्षा अधिक पूर्ण झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी व गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना प्रभावीपणे राबवल्या जात आहेत. रोजगार व शेती सुधारण्यासाठी मनरेगा, राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान, उन्नत शेती, समृद्ध शेतकरी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना तसेच सूक्ष्म सिंचन, वनराई बंधारे व शेततळ्याच्या उपक्रमातून शाश्वत शेतीसाठी योगदान दिले जात आहे. शासनाच्या या योजनामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावत असून नंदुरबार जिल्हा आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करीत आहे. केंद्र शासनाच्या अग्रिस्टॅक प्रकल्पाअंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक निर्मिती सुरू असून नागरी सुविधा केंद्राच्या मदतीने ही प्रक्रिया वेगात राबवली जात आहे. माझं आव्हान आहे की या शेतकऱ्यांनी या अग्रिस्टॅक युनिक IDसाठी जास्तीत जास्त सहभाग या ठिकाणी द्यावा आणि मार्च अखेरपर्यंत हे उद्दिष्ट आपल्याला कसं पूर्ण करता येईल यासाठी आपण सहकार्य करावं.
केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असलेला हा ओळख क्रमांक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर प्राप्त करून घ्यावा, असेही मी आवाहन करतो. आदिवासी बांधवांच्या विकासासाठी विशेष केंद्रीय सहाय्य योजनेअंतर्गत शेतीपूरक व्यवसायांना चालना दिली जात आहे. महिला बचत गटांना शेळ्या, बोकड पुरवठा व वनपट्टेधारक शेतकऱ्यांना जोडधंद्यासाठी शेळी पालनाचा लाभ दिला जात आहे. महिलांचे सक्षमीकरण, पॉवर विडर यंत्रे, बिगर यांत्रिकी बोटी, मत्स्यजाळे व जंगली जनावरे पळवणारी यंत्रे या सुविधांद्वारे आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न सुरू आहे. या योजनांचा उद्देश माझ्या आदिवासी बांधवांना स्वावलंबी व आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविणे असा आहे. नवापूर तालुक्यातील आपल्या सर्वांना अभिमान वाटावा अशा प्रकारे श्री योहान अरविंद गावित यांनी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत पिंजऱ्यातील मत्स्य व्यवसायात मोठे यश मिळवले आहे. त्या यशाची दखल घेऊन त्यांची प्रजासत्ताक दिनी दिल्लीतील परेड व महामहिम राष्ट्रपतीच्या कार्यक्रमासाठी निवड करण्यात आलेली आहे. हा आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानाचा दिवस आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. यावर्षी जिल्ह्यात 8वी आर्थिक गणना राबवून घरोघरी भेट देत व्यवसाय व उद्योगाची माहिती संकलित केली जाणार आहे. तसेच राष्ट्रीय नमुना पाहणीच्या 80व्या फेरीत कुटुंबाचा सामाजिक उपभोग, आरोग्य या विषयावर सर्वेक्षण जानेवारी ते डिसेंबर 2025च्या दरम्यान या ठिकाणी होणार आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत लाभार्थ्यांचे 100% आधार सीडिंग पूर्ण झाले असून जिल्हा नाशिक विभागात प्रथम क्रमांकावर आहे. तसेच 95% रेशन कार्डाचे मोबाईल सीडिंग पूर्ण झाले आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेत जिल्ह्याने 342% उद्दिष्टपूर्ती केली असून पुरुष नसबंदीमध्ये महाराष्ट्रात पहिले स्थान या जिल्ह्याने मिळवलेले आहे. ग्रामीण भागामध्ये मोफत सोनोग्राफी, सिझेरियन सुविधा तसेच नवापूर येथे ट्रामा केअर व डायलिसिस युनिट सुरू करण्यात आलेले आहे. नंदुरबारच्या महिला रुग्णालयात राज्यातील पहिले मोफत IVF clinic सुरू झाले असून 76 जोडप्याची तपासणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या उपक्रमामुळे छोटे कुटुंब सुखी कुटुंब संकल्पना प्रभावीपणे राबवली जात आहे. सिकल सेल निर्मूलन मिशन अंतर्गत जिल्ह्यातील 0 ते 40 वयोगटातील 8 लाख नागरिकांची तपासणी मोहीम आजपासून या ठिकाणी सुरू होणार आहे. आतापर्यंत 3,90,000 तपासण्या पूर्ण झाल्या असून 100 रुग्णांना अपंगत्व प्रमाणपत्र देण्यात आले आहे. लवकरच सर्व रुग्णांना अपंग प्रमाणपत्र व मोफत रक्त सुविधा कार्ड या ठिकाणी दिले जाईल. नागरिकांनी या तपासणी मोहिमेस सहकार्य करावे असेही मी आवाहन या निमित्ताने करतो. हा जिल्हा अतिशय शेतीप्रधान जिल्हा असल्यामुळे या जिल्ह्यातील नागरिक अत्यंत प्रयत्नशाली आहेत, प्रतिभाशाली आहेत आणि विकासाच्या दृष्टीने झेप घेणारा हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुढे यावा अशी माझी या ठिकाणची धारणा आहे. आपल्या सर्वांना पुनश्च एकदा 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो.